श्री स्वामी समर्थ. तब्बल पाचशे वर्षाच्या इतिहासाच्या साक्षीने अयोध्येत प्रभू श्रीरामांचे भव्य दिव्य मंदिर उभं राहत आहे. बावीस जानेवारी दोन हजार रोजी रामलल्लांची मंदिरात प्राणप्रतिष्ठा झाली आहे. मात्र इतक्या वर्षांमध्ये नक्की काय झालं आहे आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अयोध्येतील भव्य राम मंदिरात रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेची जय्यत तयारी सुरू आहे. राम मंदिराच्या इतिहासाला बाबरपासून राम मंदिरापर्यंत सुमारे पाचशे वर्ष पूर्ण झाली. राम मंदिराच्या उभारणीत बाबरपासून ते सर्वोच्च न्यायालय आणि त्यानंतर वर्षानुवर्ष अनेक घडामोडी घडल्या आहेत. अयोध्या वसण्यापासून ते अयोध्येत राम मंदिर होण्यापर्यंतचा इतिहास नेमका कसा होता हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अवध शहर अयोध्या हे मुळात मंदिरांचे शहर होते. असे म्हटले जाते की अयोध्या शहर भगवान श्रीरामाचे पूर्वज वैवस्वत मनु यांचे पुत्र विवस्वान म्हणजे सूर्य यांनी वसवले होते. त्यामुळे अयोध्या नगरीमध्ये महाभारत काळापर्यंत सूर्यवंशी राजाची सत्ता कायम होती. भगवान श्रीरामांचा जन्म अयोध्या शहरातील दशरथ राजवाड्यात झाला. या शहराचे अतुलनीय सौंदर्य आणि सुंदर वास्तूंचे वर्णन वाल्मिकी रामायणात केले आहे. म्हणूनच महर्षी वाल्मिकींनी रामायणात अयोध्या नगरीचे सौंदर्याची तुलना करण्यात करताना त्याला दुसरे इंद्रलोक म्हटले आहे. भगवान श्रीरामांनी जलसमाधी घेतल्यावर अयोध्या काही काळ उजाड झाली. त्यानंतर प्रभू श्रीरामांचा मुलगा कुशने पुन्हा अयोध्येची पूर्ण बांधणी केली आणि त्यानंतर सूर्यवंशाच्या पुढील चौवेचाळीस पिढ्यांपर्यंत तिचे अस्तित्व तसेच राहिले. यानंतर महाभारत काळात युद्ध होऊनही अयोध्या पुन्हा उजाड झाली. पण श्रीराम जन्म जन्मभूमी अयोध्येला अनेकदा हल्ल्यांना सामोरे जावे लागले. मुघलांनी अयोध्येला उद्ध्वस्त करण्यासाठी अनेक मोहिमांनी सुरू केल्या. मंदिरात बाबरची रचना उभारण्यात आली, भव्य मंदिरे पाडण्यात आली आणि मशिदी बांधण्यात आल्या. पण प्रभू श्रीरामांची जन्मभूमी कधीही नष्ट होऊ शकली नाही. एक पंधराशे अठ्ठावीसमध्ये मुघल सम्राट बाबरचा सेनापती मीर बाकी याने वादग्रस्त जागेवर मशीद बांधली आणि या जागेबाबत हे भगवान रामांचे जन्मस्थान असून या ठिकाणी एक प्राचीन मंदिरही होते असा दावा हिंदू पक्षाकडून करण्यात येत होता. मशिदींमध्ये बांधलेल्या तीन घुमटांपैकी एक हे भगवान रामाचे जन्मस्थान आहे असे सांगण्यात येत होते. अठराशे त्रेपन्नमध्ये पहिल्यांदा श्रीराम जन्मभूमीवर मशीद बांधलेल्या जागेच्या आजूबाजूला अनेक ठिकाणी दंगली उसळल्या. यानंतर अठराशे एकोणसाठमध्ये ब्रिटिश प्रशासनाने विवादित जागे विवादित जागेजवळ कुंपण घातले आणि मुस्लिमांना इमारतीच्या आत पूजा करण्याची परवानगी दिली तर हिंदूंना बाहेर पूजा करण्याची परवानगी दिली. तेवीस सप्टेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी जेव्हा मशिदीत प्रभू रामाच्या मूर्ती सापडल्या तेव्हा अयोध्या श्रीराम जन्मभूमीचा खरा वाद सुरू झाला. कोणीतरी गुपचूप या मूर्ती ठेवल्याचा आरोप मुस्लिम समाजातील लोकांनी केला. तेव्हा उत्तर प्रदेश सरकारने तातडीने मूर्ती तेथून हटवण्याचे आदेश दिले. पण दंगली भडकण्याच्या भीतीने जिल्हा दंडाधिकारी के के नारायण यांनी हा आदेश जारी करण्यास असमर्थता दर्शवली. त्यामुळे अशा प्रकारे सरकारने ती वादग्रस्त रचना मानून त्या जागेला कुलूप ठोकले.
त्यानंतर या प्रकरणी न्यायालयीन वाद सुरू झाला. फैजाबादच्या दिवाणी न्यायालयात या संदर्भात दोन याचिका दाखल झाल्या. यामध्ये एक वादग्रस्त जमिनीवर रामलल्लांच्या पूजेच्या परवानगीसाठी आणि दुसरी मूर्ती ठेवण्याची परवानगी होती. एकोणावीसशे एकसष्टमध्ये उत्तर प्रदेश बोर्डाने वादग्रस्त जमीन ताब्यात घेण्याची आणि मूर्ती हटवण्याची मागणी करणारा अर्ज दाखल केला. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये एक फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी you see Pande यांच्या याचिकेवर फैजाबाद जिल्हा न्यायाधीश के एम पांडे यांनी हिंदूंना पूजा करण्याची परवानगी दिली आणि तिथले कुलूप काढून टाकण्याचे आदेश दिले. एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी विहिप आणि शिवसेनेसह अनेक हिंदू संघटनांच्या लाखो कार्यकर्त्यांनी वादग्रस्त संरचना पाडली. त्यामुळे देशभरात जातीय दंगली उसळल्या आणि हजारो लोक मारले गेले. दोन हजार दोनमध्ये हिंदू कारसेवकांना घेऊन जाणारी गोध्रा ट्रेन जाळण्यात आली आणि सुमारे अठ्ठावन्न लोक मारले गेले. त्यामुळे गुजरातमध्येही दंगल उसळली आणि या दंगलीत दोन हजाराहून अधिक लोक मारले गेले. दोन हजार दहामध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयाने वादग्रस्त जमीन सुन्नी वक्फ बोर्ड, रामलल्ला विराजमान आणि निर्माही यांचा आखाडा तीन समान भागांमध्ये विभागण्याचे आदेश दिले. दोन हजार अकरामध्ये अयोध्या वादावर अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली. दोन हजार एकोणावीसमध्ये आठ मार्च दोन हजार एकोणावीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने प्र प्रकरण लवादाकडे पाठविले आणि आठ आठवड्यांच्या आत कार्यवाही पूर्ण करण्याचे आदेश दिले. दोन हजार एकोणावीसमध्ये नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने श्रीराम जन्मभूमीच्या बाजूने निर्णय दिला. हिंदू बाजूने दोन पॉईंट सत्याहत्तर एकर वादग्रस्त जमीन मिळाली आणि मशिदींसाठी स्वतंत्र पाच एकर जमीन मुस्लिम बाजूस देण्याचे आदेश दिले. दोन हजार वीसमध्ये पंचवीस मार्च दोन हजार वीस रोजी अठ्ठावीस वर्षानंतर रामलल्ला तंबूतून बाहेर पडले आणि या फायबर मंदिरात स्थलांतरित झाले आणि त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी भूमिपूजन भूमिपूजन करण्यात आले. दोन हजार तेवीस रोजी रामलल्लांच्या भव्य मंदिराचे उद्घाटन बावीस जानेवारी दोन हजार रोजी केले गेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.